एकोणविंशोध्याय. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होईल दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. सच्चित्ते श्रवण करिता परमानंद होय चित्ता, ओळखुनिये सत्य सत्यता परमार्थ प्रपंचाची. या नरदेहा येऊन काय करावे आपण, जेणे होईल सुगम दुस्तर हा भवपंथ. ज्यासी वर्णिता भले सज्जन ज्या मार्गे गेले, सर्व दुःखमुक्त झाले तो पंथ धरावा. बोलणो असो हे आता वर्णू पुढे स्वामीचरित्रा. अत्यादरी श्रवण करता सर्वात पाहिजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णतटाकी क्षेत्र पवित्र ती देखिले त्यांनी समस्त. नाना योगाभ्यास बहुत महाशोध देखिले. करावी हठयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन. नाना स्थाने फिरून शोध करती गुरुचा. जपी तपे संन्यासी देखिले अनेक तापसी. जे सदा अरण्यवासी योगाभ्यासी बैसले. एक सूर्यमंडल विलोकती, एक पंचाग्नी साधन करती, एक वायू भक्षितती मौन धरती किती एक. एक झाले दिगंबर, एकी केला ऊर्ध्वकर, एक घालता नमस्कार, एक ध्यानास बसले. एका आश्रमी राहून शिष्या सांगती गुह्यज्ञान, एक करती तीर्थाटन, एक पूजनी बैसले. ऐसे असंख्य दिखले ज्ञान तयांचे पाहिले, कित्येकाचे चरण धरले परी गेले व्यर्थची. हठयोग परमकठीण कैसा करावा साध्य आपण, याविषयी पूर्ण ज्ञान कोणी तया ते सांगेना. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शन इच्छे धरुणी पोटी आली नृसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकुनी. नृसिंह सरस्वती दर्शनासी येती कळले समर्थसी, जाणिले त्यांच्या हृदयाशी अंतरामाची आधीच. सन्मुख पाहुणी त्याला आज्ञा चक्र भेदातला एक श्लोक सत्वर म्हटला. श्रवणी पडला त्यांच्या श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली साची. स्मृती न राहिली त्याची ब्रह्मरंधी प्राणवायू. आश्चर्य करती सकळ असो झाले काही वेळ समाधी उतरी तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजांवरी मस्तक ठेवले धडकरी. सदतीत झाले अंतरी हर्ष पोटी न समावे. उठून करती स्तुती धन्य धन्य ही यतिमूर्ती. केवळ परमेश्वर रूप असती रूप घेती मानवांचे. मी आज कित्येक दिवस हठयोग साधन करावयास केले बहुत सायास परी सर्व व्यर्थ गेले. स्वामी कृपा आज झाली तेणे माझी इच्छा पुरी चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतून येती तेथेची वास्तव्य करती सिद्धी प्रसन्न जायला. बहुत धर्मकृत्य केली की दूरवर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थ दर्शन उभे राहिले कर जोडून म्हणून झाले बहुत समाधान. कुरुमूर्ती पाहुनिया पाहुनिया नृसिंह सरस्वतीची समर्थ बोलले त्या समयासी लोकी धनित पावलसी वारी पाळोनी ती ऐसी द्यावे सोडूनी तरीच श्रेष्ठ पावसी जनी मग सहजी सूर भोवनी अंतीसासी सुखाने. ऐकुनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नृसिंह सरस्वती स्वामी असून विपरीत केवी करतील. परी अंतरची खूण यती तत्काळ जाणून पाहू लागले अधोवन शब्द एक न बोलवे. सिद्धी करून प्रसन्न वाढविले आपले महिमान तेची वारे योषिते समान अर्थ स्वामी वचनाचा. असो तेव्हापासून सिद्धी दिली सोडून येऊन राहिले स्वस्थानी धर्मकृत्य बहु केली. यशवंतराव भोसेकर नामदेव मामलेदार त्यासी ज्ञान साचर समर्थ कृपेने झाले. ऐसी सशिष्य अनेक श्रीकृपेने झाले विशेष त्यांनी ओळखले आत्मरूप महिमा त्याचा न वर्णवे. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्याची प्रसिद्धी सर्वत्र. इंग्रजी अंमलात अनिवार्य होऊनी बंड केले त्याने. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता ऐसे वाटले तया चित्ता दर्शनार्थे पाथला. करी नग्न तलवार घेऊन आला श्रीसमोर घालून साष्टांग नमस्कार मन माझी प्रार्थित. स्वकार्य चिंतुनी अंतरी खड्ग दिले श्रींच्या करी म्हणे मजवरी कृपा करी तरी खड्ग हाती देतील. जाऊनी बसला दूर श्रीने झाले अंतर त्याचे पाहुणे कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगी उठली स्वारी सत्वर आले बाहेरी तखडाचे झाडावरी तलवार दिली टाकूनी. वासुदेव पाहोनी खिन्न झाला अंतःकरणी समर्थ ते आपले करणी नावडे सर्वत्र म्हणत असे. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले ऐसे समर्थ दर्शवले म्हणून दिले खडक करी.
परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तैसीच आला परत स्वस्थानास. झेंडा उंबरला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले. सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपत्य भोगले. कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात. राहती अक्कलकोटात राजा श्रीधर सरदार. काही कारणे झाले संसारी मन विटले. मग प्रपंच ते सोडले. भक्त झाले स्वामींचे. मायापाश सोडून दृढ झाले स्वामीचरणी. भजन पूजन निश्चितनी करीत ते आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी. यमदूत दिसला दृष्टीसी. मृत्युसमय पातला. पाहुनी विपरीत परी श्रीचरण धरले झडकरी. उभा राहिला काळदुरी. नवल परी झाले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी. तात्या करती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ कृतांत काय सांगत. हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पहिले तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत. त्यासी नव्हे त्या त्वरित स्पर्श ते करू नको. ऐसे समर्थ बोले तोची नवर वर्तले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले. धरणी पडले कलेवर. जन पाहुनी आश्चर्य करती. धन्य तो वर्णतती. बैलापती दिली मुक्ती. मरण चुकले तात्यांचे. ऐशी लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामीचरित्र सारामृत चरित्र सारामृत येथे जयाची लीला अगम्य. ध्याती ताती निगमानिगम सुरनर वर्णिती गुण. अनादिसिद्ध परमात्मा नाना रूपे नटोनी स्वच्छी वस्त्रे यजोनी भक्ता सन्मार्ग दाखोनी भवसागरी तारीत. त्या परमात्म्याचा अवतार श्री स्वामी यती दिगंबर प्रकट झाले धरणीवर जगोद्धारकारणे. त्याची पदसेवा निश्चिंतनी करुणी तत्पर सदा भजनी. विष्णू शंकराचे मनी हेची वसो सदैव. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संपद सदा परिसुत प्रेमळ भक्त एकोणीसावा अध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभम भवतु. विश्वोध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयजी करुणाकरा जय जयजी यतिवरा भक्तजन संताप हरा सर्वेश्वरया गुरुराया लीला विषधरी दत्ता सर्वसाक्षी अनंत विमलरूप गुरुनाथा परब्रह्म सनातना. तुझे चरित्र अगाध केवी वर्णू मी मतिबंध परी घेतला असे छंद पूर्ण केला पाहिजे. तुझ्या गुणांचे वर्णन करिता भागे सहस्रवदन निगमासह जाण नसे पार लागला. तुझे वर्णावे चरित्र तुझ सम कवी पाहिजे तरी अत्य अल्पमतीने अत्यल्प गुणानुवाद का न गावे. वर्णित समर्थांचे गुण गुण नाना दोष होती दहन ऐक सांगता ऐकता पावन वक्ता श्रोते दोघी. अक्कलकोटी वास केला जन लावले अनंत लीला उद्धरिले कैक पाप्याला. अद्भुत चरित्र स्वामींचे. असो कोणे एके दिवशी इच्छा धरुणी मानसी गृहस्थ एक दर्शनासी स्वामी समर्थांच्या पातला. करुणी या श्रींची स्तुती माथा ठेवला चरणावरती. तेव्हा समर्थ त्याते वदती हास्यवदन करुणी. फकीर ते देई खना तेणे पुरील सर्व कामना. पक्वाने करुणी नाना यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थ आज्ञा म्हणून केली नाना पक्वाने. फकीर बोलले पाच जण जेवू घातले त्या ते फकीर तृप्त होऊन जाती उच्छिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्थ ते सत्वर शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन सांचक झाले तेव्हा. म्हणे यवन याती अपवित्र कैसे घेऊ ते उच्छिष्ट. यातीमध्ये पावेन कष्ट कळता स्वजना गोष्ट हे आला मनी ऐसा विचार तो समर्थासी कळला सत्वर. म्हणती हा अभाविक नर कल्पना चिती याचिया इतक्या माझी साहजिक. कोणी भ्रष्ट गृहस्थ एक येऊनी स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन. द्रव्य मिळावया साधन त्याजवळी नसे परी त्यासी देखोनी समर्थ म्हणती हे घे उच्छिष्ट ते त्वरित. तो निशंक मनात पात्रावरती बैसला.
त्यासी बोलती समर्थ, तू मुंबापरी जाई त्वरित, सफल होती मनोरथ, द्रव्य प्राप्त होईल. स्वामी वचनी भाव धरला, तत्काळ मुंबईसी आला. उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समय एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायशी. येऊनी एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन पायी गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलावले त्याला, आसनावरती बैसवला. दहा हजाराची दिदला नोटा आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला, बाई ते आशीर्वाद दिदला. द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थांचे वचन सत्य, गृहस्थ आली प्रचित. वारंवार स्तुती करत स्तोत्रगाथा स्वामींचे. समर्थांची लीला विचित्र, केवी वंदू शके मी पाबर. ज्या वर्णित थोर थोर, श्रमित झाले कविराज. कोणी दाता नृपवर, दान करावया भांडार. मोकळे करी परी शक्यतेनुसार, याचक नीती बांधुनी. षड्रस अन्नाचे ढीग पडले, श्रोधिजन तेथे आले. त्यांनी तेथून भक्षिले, श्रोता शांत होई तो. स्वामीचरित्र भांडारातून रत्ने घेतली निवडून. प्रेमादरे माळ करून श्रोत्यांची कंठी घातली. श्री स्वामी चरण सरोजी, विष्णू भ्रमर घाली रुंजी. अत्यादरे चरण पूजी, शंकर स्तोत्रगाथा असे. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकतो भाविक भक्त. विसावा अध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभम भवतु. एकविंशोऽध्याय. श्री गणेशाय नमः. निर्मिले सुंदर देव मंदिरे, चौक बेटका नाना परे. कळस ठेवल्यापुरी झाले, पूर्ण झाले म्हणती त्या. स्वामीचरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत. करुणी माझे मुख निमित्त वदले श्री स्वामीराज. आता काळचा देवा एकविसावा, कृपा करुणी वधवा. हा ग्रंथ पूर्ण करावा भक्तजना कारणे. संपवा आता रता ऐसे मना माझी येता. जड देह त्यागून तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके अठराशे पूर्ण संवत्सर तो बहुधान्य. मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला तीन प्रहर, चतुर्थ प्रहरचा अवसर. चित्त करून एकाग्र निमग्न झाली निजरूपी. षटचक्राते भेदून ब्रह्मरंध्र छेदून आत्मज्योती निघाली पूर्ण हृदयामधून तेव्हा. जवळे होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी. शोक करती नाना परी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जन समस्त दुःखे करून आक्रंदत. तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाविला. उद्धरिल जडमूढाला तो महिमा का कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. पालशेत ग्राम माझे जन्म माझा झालासे. श्रेष्ठ चित्त पाहुणे अतीत उपनाम असे थोरात. बळवंत पार्वती सुत नाम माझा विष्णू असे. तेथेची बाळपण गेले आता कोपरीस येणे केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालय सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकर शेठ. त्यासी स्नेह झाला निकट आश्रय देते ते माझे. त्यांची स्वामीचरणी भक्ती भावार्थ पूजन करती. दिवस उपजी चित्ती स्वामीचरित्र श्रवणासी. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाहले. हे स्वामीचरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प शब्द सोपे भारीक भाषा. प्रत्येक अध्याय लहानसा आबालवृद्ध समजे असा लघु ग्रंथ रचिला हा. प्रथम अध्यायी मंगलाचरण कार्यसिद्ध देवतास्तवन आधार स्वामीचरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दमेतून आले ते स्वामीरूपे प्रकटले भुरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी. ताराव्या भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथील महिमा वर्णिला. तृतीय अध्यायी निश्चय स्वामींचा करावा छळ आले दोन संन्यासी खल तोची वृत्त सकल चौथ्या मजी वर्णिले. मल्हारराव राजे बडोद्याचे त्यांनी न्याव्या स्वामींसी पाठवले कारभारीसी. पाचव्या तेथे कथा यशवंतराव सरदार त्यासी दाविला नव चमत्कार त्याचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्याची स्वामी चरणावरी भक्ती चढली कोणी प्रकारे ते सातव्यात सांगितले.
शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधी ग्रस्त, त्यासी केले दुःख मोत. आठव्यात ते कथा खर्चून द्रव्य भोत, त्यांनी बांधला सुंदर मठ. ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात, ते ऐकता पुनीत श्रोते होते सच्चची. अकरावा आणि बारावा तैसाच अध्याय तेरावा, बाळाप्पाचा इतिहास बरवा त्यामाजी निरूपला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन, तो चौदावा अध्याय पूर्ण. सत्तारक भाविका बसप्पा तेली सद्भक्त, तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त, सोळा सतरा यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन शोधू, जो दादाबुवा प्रसिद्ध अठराव्यात वृत्त त्याचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले एकोणिसाव्यात सारांशरूप सत्यपे. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्य पूर्ण, त्याची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निविदिले. पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीचा पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता, पार्वती माता पतिव्रता, वंदुनी त्या उभयता ग्रंथ समाप्त केला असे. स्वामी दिदला या वर जो भावे वाचिल हे चरित्र, त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संपत्ती प्राप्त हो. त्याची वाढो विमल कीर्ती, मुखी वसो सरस्वती, भवसागर तरुणी अंती मोक्षपद मिळो त्या. अंगी सर्वदा विनय वसो, वृथा विनय तो नसो, सर्व विद्यासागर गवसो भक्त श्रेष्ठ लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला जिही प्रसिद्धीत आणला, त्यासी रक्षे दयाळा कृपाघना समर्था. मी केवळ मतिमंद परिभावे घेतला छंद, कृपाळू तू सच्चिदानंद पूर्ण केला दयाळुवा. दोन्ही कर जोडुनी आता हेची विनविनी, ग्रंथ संरक्षा लागुनी सुखी ठेव दयाळा. आता ज्ञानी वाचक असती त्यासी करू एक विनंती, मी केवळ हीनमती कविते करून येण्याची. परी माझी ही आर्ष उत्तरे वाचावी ऐकावी आदरे, उबग न मानावा चतुरे स्वामी चरित्र म्हणून. जय जय जी परमानंदा वैकुंठवासी गोविंदा, भक्ततारका आनंदकंदा अनामातीत अभेदा, अरिमर्दना सर्वेशा विश्वंभरा अविनाशा, पुराणपुरुषा अनंतवेशा भवपाशा सोडावी. जय जय जी कमलासना कमलावरा कमलनयना, विधिदाता कमलवदना हृदय कमली वासावे. मत्स्य कूर्म वराह जाण नृसिंह आणि वामन, परशुराम दशरथ नंदन कृष्ण बौद्ध कलंकी तू. स्वामीचरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करून आला घेऊन विष्णुकवी. आपल्या कंठी तत्काळ घालून चरणी ठेवला भाळ, सदोदित त्याचा प्रतिपाळ करावे बाळा आपले. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसुत भाविक भक्त एकविसावा अध्याय गोढा. श्री स्वामी चरणा प्रणमसो. शुभम भवतु. श्रीरस्तु.